ठाणे पश्चिम येथील नौपाडा भागातील गावदेवी मंदिर हे एक पुरातन मंदिर असून ठाणेकर भाविकांचं श्रद्धास्थान आहे. गावदेवी मंदिराची स्थापना होऊन यंदा 110 वर्ष पूर्ण होत आहे. 1916 रोजी भंडारा समाजातील नारायण हिराजी वारे यांनी गावदेवी मंदिराची स्थापना केली. संकटापासून आपल्या गावाचं आणि शहराचं रक्षण व्हावं यासाठी भंडारी समाजाकडून देवीची स्थापना ठाणे पूर्व येथे करण्यात आली. सध्या नौपाडा भागात असणाऱ्या देवीचं मंदिर काही वर्षांपूर्वी ठाणे रेल्वे स्थानकाच्या फलाट क्रमांक 6 येथे होतं. कालांतराने ठाणे शहराचा विस्तार झाल्याने रेल्वे स्थानकाची जागा अपुरी पडू लागली. तेव्हा रेल्वे स्थानकापासून 5 मिनिटांच्या अंतरावर असलेल्या गोखले रोड नौपाडा येथे गावदेवी मंदिराची उभारणी करून देवीची प्रतिष्ठापना करण्यात आली. येथील ग्रामदेवतेची सुबक मूर्ती ही भाविकांना आकर्षित करत असून नवरात्रोत्सव काळामध्ये ठाणे जिल्ह्यातील हजारो नागरिक मंदिरात दर्शनासाठी येत असतात. माहेरवाशिणी या ठाणे शहराच्या गावदेवी मंदिरामध्ये गाभाऱ्यात जाऊन स्वतःच्या हस्ते ओटी देखील भरतात. हे या मंदिराचे एक वैशिष्ट्य आहे. देवीचा मुकुट हा पूर्ण चांदीचा असून तो सुमारे 100 वर्षांपूर्वी एका भक्ताने दिला होता. मंदिरामध्ये दरवर्षी शारदोत्सव, चैत्रोत्सव आणि पौष पौर्णिमा हे 3 मोठे उत्सव साजरे केले जातात. पौष पौर्णिमेला देवीची जत्रा असते. 5 दिवस भजन, महापूजा, भंडारा हे विविध धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी असतात. नवरात्रीचे 9 दिवस मंदिरात होणारे होम, हवन, पूजा, भजन, कीर्तन हे संपूर्ण वातावरण यामुळे भक्तिमय होतं. गावदेवी मंदिराच्या विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष अशोक भट्टे, सरचिटणीस भालचंद्र वारे, खजिनदार विजय साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली गावदेवी मंदिर विश्वस्त मंडळ धार्मिक कार्यक्रमासोबतच सामाजिक कार्यातही हातभार लावत असतात. रक्तदान, आरोग्य तपासणी, पुस्तकदान असे अनेक उपक्रम मंडळाकडून सामाजिक बांधिलकी ही जपली जाते.